हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज आहे बाप्पाचं आगमन, त्यासाठी आम्ही सगळे रेडी झालो आहे. आमचं डेकोरेशन कालच फायनल झालं. त्याच्यानंतर जे काही घरातलं सामान वगैरे वगैरे ते सगळं आणण्यात लावण्यात आमचा पूर्ण दिवस गेला. त्यामुळे मला काही ब्लॉग करायला जमला नाही. त्यामुळे मी ठरवलं की आपण आगमनाचा ब्लॉग एकदम छान असा करूयात. आणि 10 दिवसाचे 10 ब्लॉग विसरू नका पाहायला, कारण मी 10 दिवसाचे 10 ब्लॉग करणार आहे. सो आत्ता पप्पा लाईट तरी लावा, अंधार पडलाय. सो आता वाजलेत 8:30 आणि आता आम्ही जाणार आहोत हार फुलं वगैरे सगळं आणण्यासाठी. आणि ते एकदा आणून दिलं की त्याच्यानंतर आम्ही सगळे जाणार आहोत बाप्पांना आणण्यासाठी. तर आता काय काय तयारी झाली ती पाहूया. फायनली मी माझ्या रूमचा मेकओव्हर केला आहे. सो हे कर्टन्स वगैरे चेंज केले, त्यामुळे रूमचं पूर्णपणे लुक चेंज झाला आहे. आणि बेड असा काही सजवलेला आहे, एकदम म्हणजे एकदम एकदम मस्त दिसतंय. खूप दिवसापासून माझं डोकं चाललं होतं करायचं आहे करायचं आहे, पण मी काही केलं नव्हतं. सो फायनली हे झालं आहे. गणपती बाप्पा तिथे बसवलेले आहेत. तर हा डायनिंग टेबल इथं आणला आहे आणि इथला जो सोफा होता तो गावी पाठवण्यात आलेला आहे ऑलरेडी. आणि ही का म्हणजे हा जो आरसा आहे हा मला यूज करायचा म्हणून मी ही जागा खाली केली होती. पण ह्या जन्मी तर हा काय आरसा यूजमध्ये येणार आहे असं मला वाटत नाही, कारण कंटिन्यू याच्यासमोर काही ना काहीतरी आहेच. फटाकडे दाखवा तुमचे. ह्यांनी फटाकडे आणलेत काल भांडून भांडून, ते पण रडून रडून. हे बघा, मी आता सगळं सामान आणायला चालली आहे. आता पाऊस यायला लागलाय आणि या पावसाच्या नादात माझं डोकं नको भिजायला आणि माझा मेकअप नको जायला म्हणून मी हेल्मेट घातलाय. आणि ही अशी अवस्था घेऊन आता मी चालले सगळं सामान घेण्यासाठी, त्याच्यानंतर जायचं आहे बाप्पांना घेण्यासाठी. आणि हा असा पाऊस चालू राहिला तर ना फटाकडे फोडता येणार नाही ना काही करता येणार आहे.
डेकोरेशन वगैरे सगळं झालं. इथे सगळं सामान काढून ठेवलं आहे पूजेचं. इथे ताट बीट सगळं जे काही सामान लागतं ते सगळं इथे काढून ठेवलं आहे. आणि इथे हार पण आणून ठेवला आहे, केळीची पानं, स्वीट्स. आणि हे आता आम्ही जाणार आहोत बाप्पा आणण्यासाठी.
फटाके फोडायचे.
तर भाट वगैरे सगळं लागणार आहे, ते सगळं सामान घेतलं आहे. राहिलं आहे काय?
फटाके
फटाक्याची पिशवी तू घे.
तिथे ठेवले ना.
उठ उठ लवकर, चल, टाईम झालाय.
हा.
सामान घ्यायला गेली होती तर मला 1-1.5 तास तिथेच गेला सगळं सामान घेण्यासाठी. 1-1.5 तास माझं सामान घेण्यामध्येच गेला. आणि आता फायनली मी सगळं सामान वगैरे घेऊन आले, नाश्ता केला आहे आणि आत्ता आम्ही चाललो बाप्पांना आणण्यासाठी. तर खाली गाडी वाट बघती आमची. आणि अजून साक्षी आणि पप्पांची तयारी बाकी आहे. त्यांची तयारी झाली का लगेच आम्ही निघणार आहोत. साक्षी मॅडम, तयारी झाली का
घ्यायची हजार चिल्लर. ए हजार चिल्लर.
केसांचा?
अरे असंच करू काहीतरी केसांचं गाडीमध्ये. चल.
होय, याल का? साक्षी आणि तुम्ही थोडे थोडे मॅचिंग झाले.
हे बरोबर बघ ना, आपल्याला होता. आज आमची थीम पिंक आणि व्हाईट आहे.
आमच्या लोक आणि मम्मी कोणता आला त्याच्यामध्ये येईल, कारण मी आणि सोम व्हाईट व्हाईट झाल्या, पप्पा आणि साक्षी थोडे अबोली अबोली झाले.
नाही मम्मी स्वतः घे. पण चल तू.
1 2 3 गो.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती
बाबा की.
जय. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. तुला वाटतं याला जमणार आहे? सोम पळता आला पाहिजे. माकी जय. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती या बाप्पा या. या रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे
गणपती बाप्पा,
मोरया, मोरया. जय.
गणपती बाप्पा.
आमच्या बाप्पांना घेऊन घरी आलेलो आहोत. अजून पूजा वगैरे स्थापना वगैरे सगळं बाकी आहे. त्यासाठी जे पंडितजींना आम्ही नेहमी बोलवतो तर ते अजून आलेले नाही आहेत. आम्ही त्यांचीच वाट बघतोय. ते आल्यानंतर मग आमची स्थापनेची पूजा सुरू होईल. आणि एकीकडे मम्मीने सगळा स्वयंपाक जो काही आहे तो आवरून घेतला आहे आणि बाकीचं काम तर कंटिन्यू चालूच आहे. अजून काय काय होणार आहे मलाच नाही माहिती आहे. सोमनी एक फटाकडा फोडायला 4 तास लावलेत. का बोलायचं, तो फटाकडा लागतच नव्हता. सोमनी जे 3 तास लावलेत फटाकडे फोडायला, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
माझं काहीच म्हणणं नाही, तुम्हाला छान छान फोटो काढतेस का?
म्हणजे मी आता काय बोलू? काम सोडून मी तुझे फोटो काढू? हां हां चल रे.
एक दोन फोटो काढून घे.
अगं बाहेर जा, पप्पा काय म्हणतात बघ.
खाऊ खाऊन खाऊन निसता निसता खातोय. ये वाला फूल एक फूल के लिए.
हा एवढंच आहे फक्त फुल द्यायचं, काम करायला नाही. काम करायचेच नाही.
मम्मी मी सकाळपासून खूप कामं केलेत, मी खूप कामं केलेत.
काय काम केलं ते सांग. हा काय काम केलं? तू कामाचा हिशोब दे तू आधी, मग मला सांग.
कामाचा हिशोब पण द्यावा लागतो का? खरंच?
खायचा हिशोब असतो ना तसा कामाचा पण हिशोब असतो.
मम्मी पलट पलट.
तू फोन करू नको, कामाला घे, उठ.
कोणाची कोणाची?
नाही त्याचं तर लईच झालेलं आहे, त्याचं तर नाही आता. त्याला त्याचं
फ्लॉवर पॉट तुम्हाला दिसतंय ना, त्याच्या आतमध्ये पंच आहे, स्पंज आहे. तो स्पंज ना मम्मी 4 वेळेस खाली करते, तो 4 वेळेस वरती येतो. मम्मी अजून एकदा कर,
कर आता, माझं झालंय थोडं.
अजून एकदा ट्राय तर कर.
कर नाही तर राहू दे.
चिम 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 छा.
तथा आयु गणपती पूजन, कलश पूजन, वरुण पूजन,
आयु आरोग्य पूजन, कलश पूजन, वरुण पूजन, पंच लोकपाल पूजन
पंचलोकपाल पूजन आरंभ.
प्रारंभ करिष्ये. थोडं दिवे पाणी
आप करो, आप करो.
हाँ, चैनल का नाम Berojgar Manu रखा है.
करो कैमरामैन क्या काम. हाँ, कुछ काम का नहीं क्या?
काम का नहीं.
डायरेक्ट डायरेक्ट
अय, हे
सीधी बात, नो बकवास. हाँ, कुछ काम का नहीं है भाई.
कुछ काम का नहीं म्हणते दोघं.
इतना काम करके लेने के बाद भी ऐसे ही बोलते हैं मेरे को. सब जन बोलते रहे, मेरा दुख.
कुछ नहीं बोलने दे, जिस दिन तेरी यूट्यूब से इनकम आएगी
हाँ, तो अभी उसका भी पूजा कर दो जल्दी से.
यूट्यूब से इनकम चालू रहेगी.
असं पूजा करून युट्यूब चॅनल चालला असता तर सगळे
ओम लक्ष्मी नारायण नमः ब्रह्मा सरस्वती ब्रह्मा
बस.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर,
मी असं दाखवणार आहेस का आता?
काय दाखवणार आहात मम्मी?
तू परमेश्वर, तूच ईश्वर.
काय नाही,
मी काही मदत करू का मम्मी तुला?
काहीच करू नको. खूप मदत केली सकाळपासून, आता काही करू नको.
पक्का?
हम्म.
बघितलं बघितलं माझ्या मम्मीचं प्रेम किती आहे. मम्मी करते थोडीशी मदत, बरं वाटेल तुला. प्लीज प्लीज.
नको,
टोमॅटो कट करून देऊ का?
काहीच करू नको तू. तर तोंड बंद करून फक्त तिकडे बघ.
काय लाईट लाईट. ही पोरगी जी आहे ना, ही डार्क मुलगी आहे. म्हणजे तिला ना कसं सगळं माझ्या सगळ्या गोष्टीला तिची लाईट बंद पाहिजे.
डार्क सारखा वेगळा असतो का?
हिला हिला मिनटा मिनटाला लाईट बंद पाहिजे. <laughs>
लाईट बिल तुम्ही लोकांना भरणार.
यहाँ पे मेरे साथ हुआ है धोखा. ये दोनों इधर आके चुगली कर रहे गाइस. अरे कोणाला कोणाला डोळा मारते तू?
तुम्हाला नेल चेक देऊ का? नेल चेक.
थांब.
ए चेक्स गाईज, किती सुंदर आहे.
Check nails guys, this is beautiful guys.
शी, मला खरं वाटलं तू करून आले.
<laughs>
मी हे स्वतःहून केलंय आणि
आ किती कोटाडी. थांबणे, तिला अमृतालाच पॅक करणार आहे मी याच्यामध्ये. Mummy please nail check. Mummy mummy nail check.
mummy nail check done.
Mummy mummy nail
आता
Nail check.
check.
माझा स्वयंपाक पटकन तिकडे जा, पटकन तिकडे जा.
<laughs> नाही, एकदा एकदा नेल चेक.
माझं डोकं सरकू नको.
मम्मी मला ब्लॉग मध्ये साठी करते का असं वाटलं, पण आता ते रिअल वाटतं.
<laughs> रिअल आहे. तर गाईज इथं फोडणी द्यायचं काम चाललंय. ह्या अशा अवतारात आहे, ठीक आहे. आणि ह्या मॅडमचं काय चाललंय माहिती का? फक्त माझा फोटो काढ. मग असे पण तुम्ही बघितलं, माझा फोटो काढ.
आता बापरे, आता मला बोलली स्वतःहून मी काढते करून.
आणि आता पण माझा फोटो काढ, बस मेरा फोटो निकाल बाई. ते गाणं एक गणपत चल फोटो निकाल, एक गणपत चल फोटो निकाल.
तुलाच माहिती आहे, मला नाही माहिती. मी कधी आता आम्ही काढतोय व्लॉगिंग, कारण की दीदी मुद्दाम मला बोलली व्लॉग काढायला का, तर ती काम करते, तर ते सुद्धा व्हिडिओमध्ये यायला नको का? एवढं मी माझे फोटो बघत होती.
असं काय नाही, मी नैवेद्याचं ताट तयार करायचंय, ते म्हटलं बघ काढू आपण. सो आम्ही केळीची पानं
मी आता माझे काढलेले फोटो बघत होती. मग ती बोलते की नाही मी काम करते, माझा व्लॉग झालाच पाहिजे.
कोणाला तरी सांगते असं वाटतं.
आपण त्यांना सांगतोच आहे ना व्लॉगमध्ये.
तू बनव.
हे बघा, hello vlogger, how are you?
I am very very fine. I am doing my work, some work, so you don't disturb me, okay?
देखा इंग्लिश का परिणाम.
I very talk fluent English in my way, okay?
दीदीने आता इंग्लिश बोलली ना, असं बघून कोण हे ब्लॉग बिग बघणं सगळे पळून जाते ना, एवढे घाबरते तुझी इंग्लिश बघून. काय बोलते मग? आता आम्ही ब्लॉगिंग स्टॉप करतोय, आम्हाला जेवायचंय. ओ माझे नेल्स दिसत आहेत, वाव. मी तर मुद्दामून दाखवते.
आता अभी अभी पलटी करो. ये पूरी इधर ये भाजी, इधर भटुरा और इधर फुला हुआ भटुरा.
काय देतेस ना तू? पुरी नाही, भटुरा आहे, भटुरा.
माझी मम्मी आज खूप जास्त दमली आहे. मम्मी मी तुझ्या पाय दाबून देईल, डोंट वरी.
ते पाय दाबायचे पण पैसे घेईन बाई.
काय बोला काय बोला?
काय नाही, पाय दाबायचे पण पैसे घेणार.
हट, तुझ्यासारखी नाही आहे मी.
ए.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुचा
नॉनसेन्स, मला सोडून सोडून खातीये.
दैवत मुचा.
काय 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 बोलली?
आपल्या मुळावरती उठलेली.
मला सोडून का खाल्लं? मला सोडून का खाल्लं? तुला नाही करू शकत, तुझा मेकअप हाताला लागेल माझ्या. <laughs> तुम्ही मग मला सोडून सोडून खाताय. तर अशा प्रकारे मम्मीने घेतलेलं आहे दर्शन. <laughs> देव विचारतोय, झोप झाली का?
बाहेर दुपारचं ना पक्का जेवणात ना काहीतरी टाकतो.
झोप झाली नाही? दुपारचं कोणतंही जेवण असू दे, आपल्याला झोप ही येतेच. आणि मला तर अशी झोप येते ना, नशा डायरेक्ट, माझे डोळेच उघडत नाही.
आपण आता काम करून थकतोय ना, मग दुपारी जेवल्याच्या नंतर.
म्हणजे तू मान्य केलं आम्ही काम करू. चला बाय.
हा,
काय भाई भाई अप्रूव्हल आहे.
अभी अप्रूव्हल मिल गया है.
काय नाही अप्रुव्हल बिप्रुव्हल काय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.